तर नमस्कार मित्रांनो, केंद्र सरकारने सर्व शेतकऱ्यासाठी सरकारी योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळखपत्र नोंदणी अनिवार्य केले आहे. याची नोंद देखील सुरू आहे आणि आजच्या बातमीमध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरबसले तुम्ही ऑनलाईन पद्धतीने कसे ओळखपत्र काढू शकता आणि त्याचं ऑन नोंदणी कसं करू शकता तेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर सगळ्यात अगोदर तर तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं, याचं लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तर जर तुमच्याकडे सी एस सी सेंटर असेल तर त्याद्वारे तुम्ही लॉग इन करू शकता आणि जर डायरेक्ट नसेल तर ते तुम्हाला ऑप्शन मिळतो ॲज अ फार्मर म्हणून, तर त्यावरती क्लिक करू शकता. जर तुम्ही सी एस सीवर क्लिक केला ना तुम्ही दुसऱ्यांचं सुद्धा येथे नोंदणी करून देऊ शकता आणि जे काही तुमचे चार्जेस आहेत ते तुम्ही घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला C S C I D असणं गरजेचं आहे. तर सध्या तर आपण लॉग इन याचं फार्मर करूया. तर या ठिकाणी विचारत आहे की युजर नेम, मोबाईल नंबर आणि पासवर्ड तुम्हाला एंटर करायचा आहे. जर तुम्ही अगोदर अकाउंट काढला असेल तर हे करा, नाहीतर इथे नवीन ऑप्शन न्यू रजिस्ट्रेशन खाली दिलेलं आहे, क्रिएट न्यू युजर अकाउंट, त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल, ज्या ठिकाणी तुम्हाला आधार कार्ड नंबर टाकण्यास टाकायला लागेल, आधार ई के वाय सी. तर या ठिकाणी तुमचा आधार कार्ड नंबर टाका. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर जे तुमच्या आधार कार्डाची लिंक आहे ना त्या ठिकाणी तुम्हाला एक ओ टी पी येईल, तर ते ओ टी पी या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. ओ टी पी टाकल्यानंतर तुमचा पुढचा स्टेप आहे ते म्हणजे या या पेजवरती तुम्ही येऊन पोहोचाल. जर ओ टी पी थोडासा लेट येतो तर काय प्रॉब्लेम नाही, तर तर तुमचा पुढचा स्टेप ओ टी पी टाकल्यानंतर या ठिकाणी असा येतो, व्हेरीफाईड ओके येतो आणि जे काही आधार कार्डवरती डिटेल असेल के वाय सीचं ते सगळं इथे तुम्हाला पाहायला मिळेल, जे काही आपण ब्लर केलेलं आहे. यानंतर खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला इथं एक प्रोव्हाइड लिंक म्हणजे एक नंबर लिंक करायचा ऑप्शन मिळेल, तर त्यावरती क्लिक करा आणि तिथे क्लिक केल्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाका. मोबाईल नंबर क्लिक केल्यानंतर टाकल्यानंतर कुठं पण साईडला क्लिक करा, मग तुम्हाला असं ओ टी पी टाकायचं ओपन होईल बॉक्स आणि त्या ठिकाणी ओ टी पी टाका आणि खाली तुम्हाला असं दोन पासवर्ड सेट करायचं आहे, म्हणजे सेम दोन्हीकडं पासवर्ड सेट करायचा आहे. पासवर्ड थोडासा चांगला ठेवा, नाही तर तुम्हाला सारखं एरर येण्याची शक्यता आहे. पासवर्ड सेट केल्यानंतर क्रिएट न्यू अकाउंटवरती क्लिक करा, असे तुम्हाला पॉपअप येईल रजिस्ट्रेशन सक्सेसफुली आणि ॲक्टिवेटेड म्हणून तुम्हाला असं मेसेज येईल. यानंतर तुम्हाला क्लिक करायचं ओके होते. आता तुम्ही परत त्याच पेजवरती याल जे तुम्ही सुरुवातीला बघितलं असाल. या ठिकाणी तुम्हाला लॉग इन ॲज फार्मर करायचं आहे आणि तुमचं जे नंबर आहे तर ते मोबाईल नंबर या ठिकाणी टाकून खाली पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. पासवर्ड टाकल्यानंतर कॅप्चा फिल करा. कॅप्चा थोडासा तुम्हाला डोकं खाऊ शकतो, पण एवढं काय नाही, दोन तीन वेळा रिफ्ले रिफ्रेश करून टाकलं का नाही ते सुद्धा आरामशीर तुम्हाला होईल. तर या ठिकाणी आपण नंबर टाकून घेऊ, त्या ठिकाणी खाली पासवर्ड टाकू, मग कॅप्चा फिल केल्यानंतर क्रिएट अ न्यू युजरवरती क्लिक करायचं आहे. तर क्रिएट अ न्यू युजरवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे रजिस्टर फार्मरचा मोठा पेज दिसेल, ज्या ठिकाणी तुमचं माहिती जे काय असेल ते तुम्हाला दिसेल. सध्या तर मी ब्लर केलेलं आहे ते. तर अशा प्रकारे तुम्हाला सगळं सर्व प्रकारची माहिती दिसेल. नंतर खाली एक ऑप्शन मिळेल रजिस्टर ॲज अ फार्मर, त्यावरती क्लिक केल्यानंतर असा येईल. आणि यानंतर तुम्हाला मोबाईल नंबर रजिस्ट्रेशन जे केलेलं आहे त्याला कन्फर्मेशन करायचं आहे की नाही या ठिकाणी मी विचारेल. तर तुम्ही कारण अगोदरच आपण व्हेरीफाय केलं आहे तर याचा काही प्रॉब्लेम नाही आहे. या ठिकाणी खाली तुमचं फार्मर डिटेल्स वगैरे जे काय आहे ते येईल. जर तुमचं निवडलं नसेल तर तुम्हाला निवडायला लागेल, कास्ट कॅटेगरी निवडायला लागेल आणि जे काही इथं विचारते ते सगळं माहिती पाहिल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं तुमचं फोटो दिसेल आणि खाली लिहिलेलं आहे म्हणजे जे मैं प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना की मार्गदर्शन काय आहे अनुसार योजना हेतू पात्रता रखता हूँ असं काय लिहिलेलं आहे आणि त्या ठिकाणी येस करायचं आहे, तुम्हाला येस करावंच लागेल. आवेदन करना चाहता हूँ कारण तुम्ही या योजनेसाठी अप्लाय करता त्या ठिकाणी त्यासाठी तुम्ही जे का ओळखपत्रासाठी तुम्ही अप्लाय करता त्यासाठी तुम्हाला येसच करावं लागेल. येस केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे तुमचं जे काय रेसिडेंटल डिटेल, तुमचं गाव कुठं आहे, डिस्ट्रिक्ट कुठं आहे आणि तुमचं शेत कुठं आहे ते सुद्धा या ठिकाणी येईल आणि तुमचं जे पिनकोड आहे ते सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळेल. डेमोसाठी आपण एक अकाउंट इथं बघितलं बघत आहोत, यासारखं तुम्हाला दिसेल तुमचं ॲड्रेस वगैरे जे काय असेल ते. आता तुम्हाला या ठिकाणी ओनरवरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर खाली तुम्हाला ॲग्रिकल्चर अगोदर सिलेक्ट असेल. आता तुम्हाला इथं जे काय फेच लँड डिटेलवरती ऑप्शन आहे तर त्यावरती क्लिक करा आणि तुमचं जे जिल्हा आहे ते सगळं निवडून घ्या. सध्या तर जे काय आहे ते निवडून घेतो आपण. जिल्हा निवडा, त्यानंतर निवडायचा आहे तालुका. तालुका निवडल्यानंतर तुमचं जे काय गाव आहे तर ते निवडा. गाव निवडल्यानंतर थोडंसं स्क्रोल करायला लागेल तुम्हाला, ते गाव गाव आता. आता गाव निवडल्यानंतर इथे तुम्हाला गट नंबर टाकायचा आहे. तर सर्व नंबर लिहिलेला आहे ना त्या ठिकाणी तुम्हाला गट नंबर टाकायचा आहे. तुमचं जे सात बारा असेल बहुतेक, तर ते मी गट नंबर टाकल्यानंतर हे एंड सब एन त्यावरती टाकल्यानंतर चालते, ते बॉक्स मोकळं ठेवा, काय प्रॉब्लेम नाही आहे. आणि हे जर टाकल्यानंतर इथे तुम्हाला ओनर I D identification नाव येईल, जे काही त्या गट नंबर टाकला त्या ठिकाणी नाव येतील. जर तुमचं आधार कार्ड सिंगलच नाव असेल तर तेच ठेवा, नाहीतर तुम्ही इथे चार पाच नाव येत असेल तर जे तुमचं आधार कार्डवरती नाव आहे ते सिलेक्ट करा. म्हणजे तुम्ही सुरुवातीला लॉग इन ज्या आधार क्रमांकाने केलं असेल तर ते इथे निवडा. निवडल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे पेज दिसेल, ज्या ठिकाणी तुमचं शेताचं डिटेल्स वगैरे सगळं पाहायला मिळेल, तुमचा गट नंबर आणि ओनर नंबर जे काय आहे ते सगळं तुम्हाला इथे बघायला मिळेल. त्यानंतर या ऑप्शनवरती क्लिक करा आणि व्हेरीफाय लँड ऑल लँडवरती क्लिक करायचं आहे. लक्ष ठेवा की ह्या जो बॉक्स आहे तो राईट टिक करायलाच लागणार तुम्हाला. आता यानंतर तुम्हाला इथे फार्मर कॅटेगरी नावाचं एक पेज मिळेल, तर त्या ठिकाणी तुमचं जे काय माहिती पाहायला आहे त्याचं परत एकदा सारांश इथे पाहायला मिळेल. Family member I D, family number हे काय हे सगळं तुम्हाला पाहायला मिळतील. ह्या पेजचा उद्देश फक्त इथे एक्सेप्ट करायचं टर्म अँड कंडिशन, त्यावरती क्लिक केल्यानंतर सेव्हवरती क्लिक करा आणि यानंतर तुम्हाला एक ई साईनचा पेज ओपन होईल, पॉपअप येईल, तर त्यावरती क्लिक करा. ई साईन आल्यानंतर आता तुम्ही बहुतेक काही जण हे प्रोसेस केले असणार, तर त्यासाठी इथे आधार कार्ड नंबर टाका आणि त्याच्या खाली आधार कार्डला जो ओ टी पी येतो तो नंबर टाका. काही जण हे म्हणजे प्रोसेस केले असणार डीमॅट अकाउंट वगैरे काढत असताना अशाच प्रकारे करावं लागते. तर या ठिकाणी मी ओ टी पी टाकतो. ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला कॅप्चा वगैरे हे तर फेलच आहे, काय प्रॉब्लेम नाही. मग सबमिटवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असं प्रोसेस रिक्वेस्टिंगचा तुम्हाला पेज दिसेल. जर प्रॉब्लेम येत असेल तर दोन तीन वेळा ट्राय करा, कारण मला पण एक दोन वेळा आला. आता असं झाल्यानंतर तुमचं जे फॉर्म आहे ते सबमिट झालेलं आहे आणि तुम्ही तुमचं सगळं माहिती या ठिकाणी बघू शकता. जे काय माहिती दिली आहे ते बरोबर आहे का नाही चेक करा आणि चेक केल्यानंतर तुम्हाला याचं पी डी एफ डाउनलोड करून तुमच्याकडे ठेवा. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमचं फार्मर रजिस्ट्रेशन करू शकता, तुमचं शेतकरी ओळखपत्र काढू शकता, म्हणजे नोंदणी करू शकता त्यासाठी. तर जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नसल्यास सबस्क्राईब करा. आपण मिळू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.